नमस्कार मित्रांनो, मी विशाल पवार आज तुमच्यासमोर माझी स्वरचित पावसावरती आधारित एक सुंदर कविता सादर करतो. कवितेचं शीर्षक आहे तुझा माझा पाऊस. तुझ्या आणि माझ्या प्रेमात असा पाऊस दाटे मनात, तुझ्या आणि माझ्या प्रेमात असा पाऊस दाटे मनात, आभाळी नक्षत्र धारा जसा उन्हाळ पाऊस वारा, आभाळी नक्षत्र धारा जसा उन्हाळ पाऊस वारा, वाऱ्यात पहुडल्या गारा, गाऱ्यात हुरहुरली रात्र, आता तुझ्या आणि माझ्या प्रेमात असा पाऊस दाटे मनात. अशा त्या धुंद सकाळी ही खिडकी ही दवबिंदून आली, अशा त्या धुंद सकाळी ही खिडकी ही दवबिंदून आली, तुझ्या मखमली साडीची जादू मला खुणावते हजारो वेळी, तुझ्या मखमली साडीची जादू मला खुणावते हजारो वेळी, तुझ्या ओठांचा उष्टा तो प्याला, काय तुझ्या ओठांचा उष्टा तो प्याला, गब्बर चहाचा घोट मी प्याला, आता तुझ्या आणि माझ्या प्रेमात असा पाऊस दाटे मनात. अशा मदमस्त दुपारच्या वेळी तू तेलात तळलेस भज्जी, अशा मदमस्त दुपारच्या वेळी तू तेलात तळलेस भज्जी, ही पावसाची भुरभुर पाहताना मी कोरमडले कांदा आणि भज्जी, ही पावसाची भुरभुर पाहताना मी कोरमडले कांदा आणि भज्जी, माझ्या ओठांशी मद्याचा प्याला मी पावसाचा वेचस केला, माझ्या ओठांशी मद्याचा प्याला मी पावसाचा वेचस केला, आता तुझ्या आणि माझ्या प्रेमात असा पाऊस दाटे मनात. आता रात्र झाली. अशा काळोख्या अंधार रात्री तेजू काजवांनी उजळवली सृष्टी, अशा काळोख्या अंधार रात्री तेजू काजवांनी उजळवली सृष्टी, या सृष्टीतल्या सरींनी माझ्या या नेत्रातली जागवली दृष्टी, या सृष्टीतल्या सरींनी माझ्या या नेत्रातली जागवली दृष्टी, तुझ्या कमनीय बाहुपाशात आता बेधुंद करूया रात्र, तुझ्या कमनीय बाहुपाशात आता बेधुंद करूया रात्र, आता तुझ्या आणि माझ्या प्रेमात असा पाऊस दाटे मनात, आता तुझ्या आणि माझ्या प्रेमात असा पाऊस दाटे मनात. मित्रांनो, तुम्हाला माझी स्वरचित कविता कशी वाटली नक्की कळवा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.